सरवडे येथे पौष्टिक तृणधान्य महोत्सव दोन हजार पंचवीस भव्य स्वागतासह मोटरसायकल रॅलीचं आयोजन. राधानगरी तालुक्यातील नरतवडे येथे महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीनं पौष्टिक तृणधान्य महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत भव्य पौष्टिक तृणधान्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवाच्या उद्घाटनाला पालकमंत्री प्रकाश आबिटकर, कृषी आणि आरोग्य क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
या महोत्सवाचा एक भाग म्हणून काढण्यात आलेल्या मोटरसायकल रॅलीचे सरवडे येथे उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी सरवडेचे सरपंच रणधीर सिंह विजयसिंह मोरे, उपसरपंच ए बी रानमाळे तसेच ग्रामपंचायत सदस्य शंकरराव कोपार्डेकर, कृष्णात एटाळे, जयवंत जरग, मोहन कोथमिरे, डी वाय पाटील, महेश बुजरे, महादेव पाटील, सुब्राव कांबळे आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांना तृणधान्य शेतीचे महत्त्व पटवून देण्यात आले. नाचणी, बाजरी, ज्वारी यासारख्या तृणधान्याचे आरोग्यासाठी लाभ तसेच त्याचे उत्पादन वाढण्यासाठी शासनाच्या योजनांची माहिती देण्यात आली. या महोत्सवाच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना तृणधान्य पिकवण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आले. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञान, जलसंधारण आणि जैविक शेतीबाबत मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, प्रकल्प संचालक श्रीमती रक्षा शिंदे, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदेवे, तालुका कृषी अधिकारी रमेश गायकवाड तसेच सर्व सहकाऱ्यांचे विशेष अभिनंदन करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.